BRT मार्गावर घुसखोरी करणाऱ्या खाजगी वाहन चालकांविरोधात कारवाईच्या मोहिमेला वाहतूक पोलिसांनी सोमवारपासून सुरुवात केली. हडपसर आणि कात्रज BRT मार्गावर वाहतूक पोलिसांनी दिवसभरात पाचशे बहात्तर जणांवर कारवाई केली. त्यांच्याकडून बावन्न हजार रुपयांच्या दंडाची वसुली केल्याचे शहराचे वाहतूक पोलीस उपायुक्त विश्वास पांढरे यांनी सांगितले. BRT मार्गावर अपघात होण्याचे प्रमाण अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वाढले आहे. BRT मार्गावरून जाणारे खाजगी वाहन चालक वॉर्डनला दाद देत नाहीत. त्यामुळे या रस्त्यावर घुसखोरी करणाऱ्या खाजगी वाहन चालकांना लगाम घालण्यासाठी वाहतूक पोलिसांनी ही कारवाई सुरू केली असल्याचे पांढरे यांनी स्पष्ट केले. वाहतूक पोलिसांनी हडपसर आणि कात्रज या दोन्ही BRT मार्गावर घुसखोरी करणाऱ्या खाजगी वाहन चालकांवर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. या मार्गावर करण्यात येणाऱ्या कारवाईसाठी पाच ते सहा अधिकारी आणि तीस कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली असल्याचे पांढरे यांनी नमूद केले. वाहतूक पोलिसांकडे मनुष्यबळाची कमतरता आहे, मात्र त्यामध्ये सुद्धा या कारवाईसाठी मनुष्यबळाचे नियोजन करण्यात आले असल्याचे पांढरे यांनी स्पष्ट केले. BRT मार्गांवर घुसखोरी करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यासाठी हाती घेण्यात आलेली कारवाईची मोहीम सुरूच ठेवण्यात येणार असल्याचे वाहतूक पोलिसांकडून स्पष्ट करण्यात आले. BRT मार्गाचा वापर खाजगी वाहनांनी करू नये असे आवाहन वाहतूक पोलिसांकडून करण्यात आले आहे.